महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब ज्या दिवशी आमच्या संतोषांना देशमुख यांच्या कुटुंबाला भेट द्यायला सांत्वन आले, आम्ही सकाळी तिथून भेट देऊन गेलतो पवार साहेबांनी. त्याच्यानंतर त्या ज्या दिवशी ते आले, शनिवारी 16 तारीख होती बहुतेक, 16 तारखेला शनिवारी, त्या दिवशी त्यांच्या ताफ्यामध्ये असणारी गाडी जी होती त्याच गाडीमध्ये हा आरोपी तिथं जाऊन सलेंडर होतो. याचा अर्थ काय? त्या दौऱ्यामध्ये तिथं मस्साजोगला ही गाडी अवेलेबल होती आणि तीच गाडी, त्याच गाडीमध्ये हा आरोपी बसून तिथं जाऊन शरणागती देतोय. आणि त्या ज्या गाडीच्या मालक, आता गाडी कुणाच्या नावावर रिसर्च केलं नाही मी, पण ती ज्या गाडीत जो मालक जी गाडी वापरतोय त्यालाच तुमच्या मीडियाने विचारलं, ही गाडी ह्या गाडीत आला का? ते म्हणले नाही आला. अरे ही गाडी तुझीच आहे, तोच तिथं होता, तो सुद्धा तिथं होता, मग याला सुद्धा सह आरोपी करणार का? ही आरोपी ज्या गाडीतून आला, जिथे व्हिडिओ शूट झाला, ज्या ठिकाणी व्हिडिओ शूट झाला, व्हिडिओ संपताना बघा तो आरोपी कसा वागतो. मग तिथं जी झाला, जी आरोपी तो जिथं होता ते कुठं होता, कुणाच्या घरात होता, आणि त्याची तपासणी तुम्ही करणार का? त्या घराची तपासणी का करणार नाही? की ज्या घरामध्ये तो आरोपी होता त्या आरोपीला तिथं ते घर कुणाचं होतं त्यांना तपासलं पाहिजे. मग ज्यांच्या घरात आरोपी आहे त्याच संघटनेचे लोक काय आंदोलनात ते म्हणजे आमच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी पाठिंबा.
तर खासदार Bajrang Sonawane यांचा संतोष देशमुख हत्या प्रकरणी मोठा गौप्यस्फोट त्यांनी केला आहे. अजितदादा बीडला ज्यावेळेस आले होते तेव्हा कराड ज्या गाडीमधनं आले ती गाडी ही त्या ताफ्यामध्ये होती असं खासदार Bajrang Sonawane यांनी हा आरोप केलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी स्कॉर्पिओ गाडी ही कराड यांच्या सोबत होती. कराड ज्या गाडीतनं CIDच्या कार्यालयात पोहोचले होते तीच गाडी ज्या वेळेस अजित पवार हे बीडच्या दौऱ्यासाठी आले होते त्यावेळेस ही गाडी वापरण्यात आली असल्याचं यावेळेस म्हटलेलं आहे. त्याचबरोबर खासदार Bajrang Sonawane यांनी असा देखील आरोप केलेला आहे की कराड आरोपी ज्या ठिकाणी थांबले होते, राहिले होते, पुण्यातील ते घर कुणाचं होतं त्या घराची देखील चौकशी व्हायला पाहिजे. ज्या ठिकाणी आरोपी हे थांबलेले होते, वास्तव्यास होते, त्या ठिकाणची देखील चौकशी ही झाली पाहिजे. त्या ठिकाणी देखील पोलिसांनी चौकशी केली पाहिजे असं बीडचे खासदार Bajrang Sonawane हे म्हणत आहेत. मंडळी, CID कार्यालयामध्ये कराड ज्या स्कॉर्पिओ गाडीमधनं उतरले ती स्कॉर्पिओ गाडी आणि तीच स्कॉर्पिओ गाडी ही मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी अजित पवार ज्यावेळेस बीडमध्ये दाखल झाले आणि बीडमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांच्या ताफ्यामध्ये ज्या गाड्या होत्या त्या गाड्यांपैकी एक तीच गाडी असल्याचा गंभीर असा आरोप यावेळेस खासदार Bajrang Sonawane यांनी केला आहे. त्याचबरोबर याच आरोपामधनं आता या ठिकाणी संतोष देशमुख हत्या प्रकरणात हा मोठा गौप्यस्फोट करत Bajrang Sonawane यांनी अजित पवार तसेच धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांच्यावरती मोठा गंभीर असा आरोप केलेला आहे. आरोपींना आश्रय देण्याचं काम हे सरकार करतंय का, असा मोठा गौप्यस्फोट यावेळेस खासदार Bajrang Sonawane यांनी केलेला आहे. तर मंडळी, Bajrang Sonawane यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठा खुलासा केलेला आहे. गाडी जी वापरण्यात आलेली होती ती गाडी आणि त्या गाडीच्या संदर्भातला हा खुलासा आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आहे, ब्रेकिंग आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.